Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Sharad पवारांनी निलेश लंकेंनंतर आणखी एका तगड्या नेत्याला प्रवेश देत अजित पवारांना धक्का दिलाय. परभणीतील अजितदादा गटाचे माजी आमदार babajani durrani यांनी आज संभाजीनगरमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. पण दुर्राणींचं शरद पवारांसोबत जाणं अजित पवारांसाठी धक्का का मानलं जातंय तेच या व्हिडिओतून आपण पाहूयात. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. मराठवाड्यातील राष्ट्रवादीचे जुने आणि अल्पसंख्याक समाजाचे नेते म्हणून बाबाजानी दुर्राणींची ओळख आहे. आता ज्यांच्या शरद पवार गटातील प्रवेशाची एवढी चर्चा होते ते babajani durrani कोण आहेत तेच सुरुवातीला आपण जाणून घेऊयात. पाथरी नगर परिषदेचे सदस्य म्हणून बाबाजानी दुर्राणींनी कारकिर्दीला सुरुवात केली. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा पाथरीमधून विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर दोन हजार बारा आणि दोन हजार अठरा मध्ये शरद पवारांनी दुर्राणींना विधान परिषदेवर जाण्याची संधी दिली. जुलै दोन हजार चोवीस मध्ये विधान परिषदेचा कार्यकाल संपला. त्यामुळे आता पाथरी विधानसभा मतदारसंघातून babajani durrani लढण्यास उत्सुक आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजितदादांना दुर्राणींनी साथ दिली होती. मात्र आता बाबाजानी दुर्राणींनी पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. संभाजीनगरमधील कार्यक्रमात शरद पवार गटातील पक्षप्रवेशावेळी babajani durrani नेमकं काय म्हणाले ते पहा. अजित पवार सध्या समविचारी पक्षांसोबत नाहीत. भाजप आणि शिंदे गटासोबत काम करणं कार्यकर्त्यांना अवघड जात होतं. शरद पवारांची साथ सोडल्यानं माझं मनही मला खात होतं. कार्यकर्त्यांची शरद पवारांसोबत जावं अशी इच्छा होती. आता शरद पवार देतील ती जबाबदारी खंबीरपणे पार पाडेन असा विश्वास यावेळी दुर्राणींनी व्यक्त केला. आता babajani durrani शरद पवारांसोबत का गेलेत, शरद पवार गटालाही दुर्राणींच्या येण्याचा कसा फायदा होतोय हेच आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेऊयात. राष्ट्रवादीतील फुटीनंतर सुरुवातीला शरद पवारांसोबत राहू म्हणणाऱ्या दुर्राणींनी काही दिवसातच अजित पवार गटात प्रवेश केला. मात्र अजित पवार गटात दुर्राणींचं मन गेल्या काही दिवसांपासून रमल्याचं दिसून येत नव्हतं. जुलै दोन हजार चोवीस मध्ये babajani durrani यांचा विधान परिषदेवरील कार्यकाल संपला. त्यांना पुन्हा विधान परिषदेवर संधी द्यावी अशी अपेक्षा होती. मात्र बाबाजानी दुर्राणींना संधी न देता परभणीचे जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. त्यावेळीच दुर्राणींचे विरोधक असणाऱ्या राजेश विटेकर यांना अजित पवारांनी विधान परिषदेवर संधी दिली. त्यामुळे babajani durrani हे नाराज झाले होते. लोकसभा निवडणुकीतही महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात दुर्राणी दिसून आले नाहीत, ते अलिप्तच राहिले. मराठा आरक्षण आंदोलनामुळे जनमत महायुतीच्या विरोधात आहे. मराठा आणि मुस्लिम मतदार ऐकण्याच्या मनस्थितीत नाही अशी भावना दुर्राणींनी पक्ष नेतृत्वाकडे तेव्हा कळवली होती. विधान परिषदेवरील संधी गेल्यानंतर आता दुर्राणी पाथरी विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी उत्सुक आहेत. पण इथूनच शिवसेनेच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत ही पाथरीची जागा शिवसेनेला सोडून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू असा शब्दच मुख्यमंत्री शिंदे यांनी सईद खान यांना दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीत जाऊन अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न babajani durrani यांच्याकडून केला जातोय असंच म्हटलं जातंय. परभणीतील जयंत पाटलांच्या बैठकीला बाबाजानी दुर्राणींचे पुत्र जुनेद दुर्राणी हजर राहिले होते. वडील बाबाजानी दुर्राणींसाठी पाथरीतून विधानसभेचं तिकीटही मागितलं होतं. विशेष म्हणजे या बैठकीच्या एक दिवस आधीच बाबाजानी दुर्राणींच्या घरी jayant patil गेले होते. पाटलांनी दुर्राणींच्या घरी जेवणही केलं होतं. आता दुसऱ्याच दिवशी शरद पवार गटाच्या बैठकीत जयंत पाटलांकडे जुनेद दुर्राणींनी तिकिटाची मागणी केली, तर जयंत पाटलांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यानंतर आज शरद पवारांच्या उपस्थितीत थेट पक्ष प्रवेशच झाला. शरद पवार गटालाही मराठवाड्यात विशेषतः अजित पवार गट आणि राजेश विटेकरांविरोधात लढणारा नेता मिळाला. दुसरीकडे पाथरी विधानसभेची जागा महाविकास आघाडीत काँग्रेसकडे आहे. इथं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर विद्यमान आमदार आहेत. आता babajani durrani सुद्धा याच पाथरीच्या जागेवरून इच्छुक आहेत. त्यामुळे आता मैत्रीपूर्ण संबंध असणारे सुरेश वरपुडकर आणि babajani durrani यावर तोडगा काढतात की महाविकास आघाडीत या पाथरी विधानसभेच्या जागेवरून बिघाडी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाथरीसह राज्यभरातील विधानसभा मतदारसंघांमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. हे सर्व अपडेट पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.